नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग यामध्ये किती जागा रिक्त आहेत त्याबद्दलचा एक आर टी I आपल्या हाती लागलेला आहे आणि यातून आपल्याला किती जागा आपल्याला शिल्लक आहेत या विभागामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये किती जागेची जाहिरात येऊ शकते या गोष्टी आपल्याला समजू शकतात आणि लवकरच ह्याची जाहिरात प्रसिद्ध व्हावी या आशेनं या ठिकाणी मी तुम्हाला जागृत करण्यासाठी आपल्याला अन्न नागरी पुरवठामध्ये चांगल्या महत्त्वाच्या चांगल्या चांगल्या पोस्ट क्लास थ्रीच्या गट क च्या आहेत आणि की त्या पोस्ट वर्ग टू म्हणजे क्लास टूच्या पोस्टला सुद्धा भारी पडतील अशा चांगल्या पोस्ट अन्न नागरी पुरवठा विभागाच्या आहेत. मागील काही दिवसापूर्वी I B P S न पेपर घेतला होता अन्न नागरी पुरवठाचा. बघा तर बघूया आपण त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर सर सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती या नावाने एक बॅच आहे बॅच आहे आणि या बॅचमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि अंकगणित बुद्धिमत्ता हा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. आपण जर अभ्यास करत असाल तर आपल्या अभ्यासाला योग्य दिशा देण्यासाठी तुम्ही नऊशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपण देऊ केलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्हाला अभ्यास करण्यासाठी ऑनलाईन पीडीएफ देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. या संधीचा फायदा घ्या आणि अभ्यासाला योग्य दिशा देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपण बघूया जो काही आर टी I आहे त्यामध्ये काय माहिती सांगितलेली आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दाखल अर्जाबाबत या ठिकाणी विषय होता आणि उपरोक्त जो काही विषय होता त्यानुसार माहितीचा अधिकार अन्वये त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीमध्ये मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने आपणास आपणास कळवण्यात येते की ज्यांनी अर्ज केला त्यांना म्हटलंय, पण मी तुम्हाला म्हणतो की आपणास कळवण्यात येते की बघा पुरवठा निरीक्षक एकदम जबरदस्त पोस्ट आहे, गट क मध्ये येते पण पोस्ट मात्र नाद करायचा नाही अशी पोस्ट आहे. एकदम भारी जबरदस्त पोस्ट. पदभरती बघा, गट पुरवठा निरीक्षक गट क च्या पदभरती जाहिरातीच्या अनुषंगाने अद्ययावत माहितीसाठी विभागाच्या Mahafood dot government dot in या संकेतस्थळाचे कृपया अवलोकन करावे. पण त्यांनी त्या वेबसाईटवरती काही माहिती टाकली असेल पण आता काय जास्त माहिती त्या ठिकाणी उपलब्ध नाही. तसेच सद्यस्थितीत आत्ताच्या घडीला क्षेत्रीय पुरवठा कार्यालयात पुरवठा निरीक्षक गट क बघा पुरवठा निरीक्षक गट क या संवर्गात मंजूर पदांपैकी सरळ सेवेच्या कोट्यातील दोनशे पन्नास पदे रिक्त आहेत. बघा सगळ्यात महत्वाच्या. आणि आता यामध्ये काय माहिती का, हे विभागानुसार असते, विभाग ज्या ज्या विभागानुसार आहेत ते पूर्ण विभागानुसार जागा शिल्लक असतात. मग त्या विभागानुसार जी काही पदे आहेत ती दोनशे पन्नास पदे या ठिकाणी आपल्याला या नजीकच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. कोणत्या पदाची पुरवठा निरीक्षक गट क या संवर्गातून मंजूर पदापैकी सरळ सेवेच्या कोट्यात दोनशे पन्नास पदे, एकदम भारी पोस्ट आहे बघा. वरील माहितीचे समाधान न झाल्यास वगैरे कुणाला संपर्क साधायचा वगैरे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु आपल्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही नक्कीच याचं स्वप्न पाहू शकता पुरवठा निरीक्षकचं, कारण पोस्ट चांगली आहे, तुम्हाला पेमेंट वगैरे चांगलं भेटन आणि जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत ह्या पोस्ट. आपल्या आसपासच्या जवळच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळू शकते. मात्र ह्या जाहिराती येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडच्या सरळ सेवेमध्ये समाविष्ट होतील असं तुम्हाला एकदा नमूद करावं वाटतं. या ठिकाणी ही माहिती महत्त्वाची आहे, अभ्यासाला लागा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याच्या स्वप्नांकडे चांगली वाटचाल करा. धन्यवाद.